नमस्कार मित्रांनो, आज मी आपल्यासमोर स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जीवनावरती काही सांगणार आहे. ते आपण लक्षपूर्वक ऐकाल अशी अपेक्षा ठेवतो आणि जी माहिती मी आपल्याला सांगणार आहे ती निश्चित आपल्याला आवडल्याखेरीज राहणार नाही. तर तुम्ही ती काळजीपूर्वक ऐका आणि अशा थोर क्रांतिकारी देशभक्ताच्या काही गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये, स्मरणामध्ये कायमच्या कोरून ठेवायच्या असतात. नवे नवे त्या कोरल्याच पाहिजे. म्हणजे आपण जरी त्यांच्यासारखं काही करू शकलो नाही, पण किमान त्यांच्या पाठीमागे एक आदर्शाचा मेरू आपण त्यांच्या पाठीमागे घेऊन जात आहोत सर्वांनी मिळून, म्हणून आपण त्यांचा आदर्श हा बाळगला पाहिजे असे माझे मत आहे. स्वातंत्र्य विनायक दामोदर सावरकर, त्यांना वीर सावरकर असे म्हणत असे. यांचा जन्म 28 मे 1883 रोजी नाशिक जिल्ह्यातील भगूर या गावी झाला. सावरकरांचे जीवन आणि त्यातील महत्त्वाच्या ज्या काही घडामोडी झाल्या त्या मी तुम्हाला सांगतो. लहानपण त्यांचं कसं गेलं? सावरकरांचे बालपण भगूर येथे गेले. त्यांच्या कुटुंबात देशभक्तीची आणि संस्कारक्षम वातावरण होते. त्यांचे वडील दामोदरपंत सावरकर हे धार्मिक विचारांचे आणि कुटुंब प्रमुख होते. शिक्षण आणि क्रांतिकार्याची सुरुवात त्यांची कशी झाली? सावरकरांनी शालेय शिक्षण नाशिक येथे घेतले. 1909मध्ये ते पुण्यात फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिक्षणासाठी दाखल झाले. याच काळात त्यांच्या मनात क्रांतिकार्याची ठिणगी प्रज्वलित झाली. 1904 साली त्यांनी मित्रमेळा या गुप्त संघटनेची स्थापना केली. या संघटनेचा उद्देश इंग्रजांच्या विरुद्ध देशभक्तीची भावना निर्माण करणे हा होता. इंग्लंडमधील त्यांची जी क्रांती झाली, त्यांचं क्रांतीचं काय कार्य झालं? 1906 साली सावरकर शिष्यवृत्ती मिळवून इंग्लंडला गेले. तेथे ते <clears throat> India house या क्रांतिकारकाच्या ठिकाणी राहू लागले. त्यांनी 1857च्या स्वातंत्र्य संग्राम हा ऐतिहासिक ग्रंथ लिहिला, ज्यामध्ये 1857च्या उठावाचे स्वातंत्र्य लढा म्हणून महत्त्व अधोरेखित केले. इंग्लंडमध्ये त्यांनी अनेक क्रांतिकारकांना एकत्र केले आणि शास्त्रज्ञांच्या चळवळीची चालना दिली. अटकेनंतरचा त्यांचा काळ. 1909 इंग्लंडमध्ये त्यांनी मदनलाल धिंगरा यांच्या समर्थनार्थ सभा घेतली, ज्यामुळे ब्रिटिश सरकारच्या नजरेत ते आले. 1910 साली त्यांना अटक झाली आणि काळ्या पाण्याची शिक्षा म्हणून अंदमानातून सेल्युलर जेलमध्ये पाठवण्यात आले. अंदमानातील तुरुंगात त्यांनी अमानुष छळ सहन केला, परंतु स्वाभिमान आणि स्वातंत्र्याची प्रेरणा त्यांनी कायम मनामध्ये ठेवली.
ते पुन्हा भारतात परतल्यानंतर काय झालं पुढे? 1924 साली त्यांची सुटका झाली, पण त्यांच्यावर राजकीय बंदी घालण्यात आली. त्यांनी हिंदुत्वावर आधारित विचारसरणी मांडली आणि हिंदू कोण आहे हे पुस्तक लिहिले. त्यांनी हिंदू समाजाची एकात्मता आणि शक्ती यावर भर दिला. स्वतंत्र भारतात काय झाले? स्वतंत्र भारतात त्यांची भूमिका वादग्रस्त राहिली. महात्मा गांधींच्या हत्येच्या कटातील संशयित म्हणून त्यांना अटक झाली, परंतु पुराव्याअभावी त्यांची निर्दोष मुक्तता झाली. पुढील काळात ते सक्रिय राजकारणापासून दूर राहिले. त्यांचा मृत्यू. सावरकरांनी जीवनाच्या शेवटच्या काळात स्वेच्छामरण स्वीकारले. 1966 साली त्यांनी अन्न जल त्याग केला आणि 26 फेब्रुवारी 1966 रोजी त्यांचे निधन झाले. सावरकरांचे काय योगदान होते ते आपण पाहूया. भारतातील स्वातंत्र्य लढ्याचे ते प्रेरणास्थान होते. क्रांतिकारकांचे मार्गदर्शन आणि प्रेरणास्थान होते. हिंदुत्व विचारसरणीचे ते प्रणेते होते. साहित्य, काव्य आणि स्वाभिमानाचा अद्वितीय वारसा ठेवणारे ते होते. त्यांचे जीवन स्वातंत्र्य आणि आत्मसन्मानाची, संघर्षाची अशी आदर्श ठेवत आहे. तर मित्रांनो, सावरकरांविषयी मी आज आपणास थोडकी माहिती सांगितली आहे. अजूनही बरंच काहीतरी सावरकरांवरती बोलण्यासारखं आहे, कारण तो मोठा सागरच आहे सावरकर म्हणजे. इतकं दोन पानामध्ये त्यांचं चरित्र आपल्याला सांगणं कठीण आहे, पण नंतर पुढे पुन्हा त्यांची आपण भाग करूया, त्यांची माहिती आपण घेऊया आणि बोलूया. माझा हा व्हिडिओ आपणास जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.